तर मंडळी, आज आता आपला वाढदिवस. तर नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपल्या नवीन व्लॉगमध्ये. तर आज आपला वाढदिवस होता, त्यामुळं आज सकाळचं लवकर उठलो आणि घरातले देवपूजा उरकून आणि जसं घरात आलो तेवढ्या तिकडे दोघा जणांची मस्ती झालेली, म्हणजे मावची आणि आपल्या पप्पांची. म्हणलं होऊ दे तुमचं निवांतमध्ये. आणि तेवढ्यात मग दूध घेतलं आणि अगरबत्ती घेतली आणि म्हणलं गणपतीला अभिषेक घालायला जाऊया. मग काय विराज भाऊंना घेतलं आणि विराज भाऊंकडे दूध देऊन आपण थेट पोचलो बघा मंदिरामध्ये. मंदिरामध्ये पोचलो तसं चावी आणि पळत पळत येऊन आपल्या गणपती बाप्पांचा दरवाजा उघडला आणि दरवाजा उघडून बाप्पांना पहिल्यांदा साफ करून घेतलं. आणि जसं बाप्पांना साफ करून झालं तसं मग डायरेक्ट आपण जे दूध आणलेलं त्यांना गणपती बाप्पांना अभिषेक घालायला सुरुवात केली. आणि नंतर मग लागलंच पाण्यानं पण अभिषेक घातला आणि पहिल्यांदा बाप्पांना पुसून घ्यायला सुरुवात केली. बाप्पांना खसखशीत असं पुसून घेतल्यानंतर आपल्या उंदीर मामाकडे आलो आणि उंदीर मामांना पण अभिषेक घालून उंदीर मामानं पण पुसून काढलं. आणि तिथून आपण बाप्पांना गंध लावायला सुरुवात केली. बाप्पांना गंध लावून अगरबत्ती लावून आपण फुलं पण वाहिली आणि बाप्पाच्या पाया पण पडून घेतलं लागलं. आणि बाप्पांकडे आजचा दिवस चांगला जावा, वाढदिवसाची शुभेच्छा म्हणून आपण पुढची वाटचाल सुरू केली. तेवढे तिकडं आपलं पप्पा पण आलं. मग काय पप्पांनी पण बाप्पाचं दर्शन घेतलं आणि आपण घरी आलो. घरी येऊन थोडंसं झोपलो. तेवढ्यात विराज भाऊ पण येऊन आपल्यापाशी निवांतमध्ये असं झोपलेलं आणि आपण थोडंसं बघितलं इकडं तिकडं. तेवढ्या त्यांनी इकडं बड्डे डेकोरेशन पण करून टाकलेलं पप्पांनी आणि विराजने मिळून. म्हटलं खतरनाकच विषय आहे. तेवढ्यात राहिलेलं सायल्याला म्हणजे लाईटिंग बिटिंग राहिलेलं तेवढे दोघांनी उरकून घेतली लागली. मग काय तिथून आपण उठलो आणि हातपाय तोंड धुवून इकडे शिरीभाऊच्या घरात आलो. तेवढे तिकडे यांची बैठक मांडलेली खतरनाकमध्ये अशी सगळी गँगच इथे गोळा झालेली. तेवढे तिकडे शिरोभाऊंची स्टोरी टाकायची तयारी चाललेली. आणि इकडं घरात आलो तेवढे तिकडे पप्पांनी केक आणलेला आणि माऊ म्हणत होती मला पाहिजे. म्हणलं थांबव जरा, कापल्यानंतर तुला पहिल्यांदा देतो. तेवढे तिकडे घायाळात आलो बघा आणि सगळ्यांना बड्डेचं इन्व्हिटेशन पण दिलं. आणि घरी आलो तेवढं तिकडं आपलं बड्डे डेकोरेशन पण पूर्ण झालेलं. मग काय पहिल्यांदा आपण तयार झालो आणि सगळ्यांना बोलवून घेतलं. आणि नंतर तेवढ्यात बाबूभाऊंचा फोन आला, आपण तारळ्यासनं फिरून आलो वाय जरा. घरी आलो तर इकडे सगळी गँग पण गोळा झालेली आणि केक पण आपला बाहेर काढलेला. केक बाहेर काढल्या म्हणजे फोन थोडी ना आत राहणार आहे. मग काय फोन पण बाहेर काढला आणि पहिल्यांदा फोटो शूटिंग करून घेतलं. आणि तेवढ्या तिकडे विषय झाला, ते वर केकच्या वर कांडे लावलेले ते उडूनच गेली. मग काय पहिल्यांदा म्हटलं केक कापून घेऊया. सगळ्यांनी हॅपी बर्थडे म्हणत आपला बर्थडे पण साजरा केला.
Happy birthday, dear Vighnesh. Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday.
आणि ह्यांनी इकडे हॅपी बर्थडे म्हणायच्या ना आता 4 वर्षाची शुभेच्छा अंदाज देऊन टाकल्या. आणि तेवढ्या तिकडे विराज भाऊनी स्प्रे आणलेला तेव्हा साहिल भाऊंवर आणि सगळ्यांवर उडवून टाकला. तेवढे तिकडे सिद्धीनं बघा केक वाटाय पण सुरुवात केली. तेवढे तिकडे विराज भाऊनी गिफ्ट दिलेलं त्याला त्याची ओपनिंग करायला सुरुवात केली. असे बरेचसेच गिफ्ट आलेलं, पण विराज भाऊंचं गिफ्ट म्हणजे खतरनाक असा विषय होता. त्यामुळे आपण पहिल्यांदा विराज भाऊंचंच गिफ्ट उघडायला सुरुवात केली. आणि विराज भाऊंचं जसं गिफ्ट उघडलं त्यात आपल्याला नुसती कागदच गावली. मग काय पहिल्यांदा कागद उधळून घेतले बा खतरनाक अशा पद्धतीनं. आणि कागद उधळल्यानंतर त्यात आपल्याला घड्याळ सापडलं.
घड्याळ सापडलं किंवा जरा घड्याळ पण कागद उधळले आणि विराज भाऊ तरी थटती ती खतरनाक अशा पद्धतीने त्यांनी पण कागद उधळले. मग काय त्यांच्याच हस्ते आता म्हणलं तुम्हीच आता माझ्या हातात घड्याळ घाला. मग काय विराज भाऊनी पण बिनथडता आपल्या हातात घड्याळ घातलं. तिकडं आपल्याला बघा भाऊभाऊंचा फोन आला, म्हणते इकडे एक केक कापायला. आणि मग काय विराज भाऊ पण नाचत नाचत बघा आपल्या भाऊभाऊंच्या घराकडे गेलं. तेवढे तिकडं भाऊभाऊंच्या पण घरातनं केक कापून आपण बाहेर आलो, तेवढे तिकडे विराज भाऊ पळतच आलं बघा आपल्याकडे. मग काय म्हणलं आता जाऊया घरी. आणि मंडळी, आज आपल्याला विविध माध्यमातून म्हणजे इंस्टाग्राम, यूट्यूब, फेसबुक आणि व्हॉट्सअप या माध्यमातून आपल्याला शुभेच्छा भेटल्या आणि सगळ्यांची शुभेच्छा आपल्यापर्यंत पोचल्या आणि त्याबद्दल आपण आभारी आहे. सगळ्यांना मनापासून आपलं धन्यवाद.